नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. अखेर eknath shinde खरे बोलून फसले आणि तोच पुरावा ठाकरे कोर्टात सादर करणार. एकनाथ शिंदेंनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतलं. कोर्टात आता हा पुरावा सादर होणार. एकनाथ शिंदेंच्या हातून पक्ष आणि चिन्ह जाणार. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात ते कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एकनाथ शिंदेंचा एक जुना व्हिडिओ कोर्टात पुरावा म्हणून सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे स्वतःच्या बोलण्यामुळे एकनाथ शिंदेंची अडचण वाढणार आहे. कोर्टात नेमकं काय चाललंय आणि शिंदेंनी नेमकं काय बोलून गोंधळ घातलंय जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. मित्रांनो, सुप्रीम कोर्टात धनुष्यबाण पक्षचिन्ह या नावावर खटला सुरू आहे. धनुष्यबाण पक्ष चिन्ह हे ठाकरेंकडे असावे की शिंदेकडे असावे यावर अंतिम निर्णय लवकरच येणार आहे. शिंदे गटाने पक्ष फोडला, आमदार फोडले आणि धनुष्यबाण हे घेतला. मात्र त्या शिंदेंचा एक जुना व्हिडिओ कोर्टात सादर होणार आहे. तो त्यांच्याच विरोधात मोठा पुरावा ठरू शकतो. हा व्हिडिओ आहे एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतरचा, म्हणजे बंडानंतरच्या काळात. यामध्ये एकनाथ शिंदेंनी म्हटलं आहे की आम्ही शिवसेना सोडली नाही, आम्ही खरे शिवसैनिक आहोत. आणि यावेळी एकनाथ शिंदेंनी हेही स्पष्ट केलं की uddhav thackeray आमचे खरे नेते आहेत. हेच वाक्य त्यांच्या विरोधात कोर्टात वापरण्यात येणार आहे. कारण जर तुम्ही ठाकरेंनाच नेता म्हणून मानत होता तर मग त्यांच्याच पक्षावर हक्क कसा सांगू शकता, असाही मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. ठाकरे गटाचे वकील या व्हिडिओचा दाखला देत कोर्टात सांगणार आहेत की शिंदे गटाची खरी भूमिका वेगळी होती. ते फक्त त्यावेळी नाराज आमदार होते, बंडखोर नव्हते. पक्षही त्यावेळी त्यांनी सोडला नव्हता. त्यामुळे त्यांच्या धनुष्यबाणावर दावा कायदेशीर करता येत नाही, अशी मांडणीही आता ठाकरे गटाच्या वतीने कोर्टात दावा दाखल करण्यात येणार आहे. सोळा जुलै रोजी सुप्रीम कोर्टात अंतिम सुनावणी होणार आहे. या व्हिडिओसहित अनेक पुरावे कोर्टाच्या समोरही येणार आहे. मात्र एकंदरीतच शिंदे गटाच्या विधिमंडळातील बहुमताला बाजूला ठेवून पक्षाच्या मूळ विचारधारेचा आणि घोषणापत्राचा आधार घेतला जाणार आहे आणि याच मुद्द्यावरून uddhav ठाकरेंच्या बाजूने निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीतच काय मित्रांनो, एकनाथ शिंदेंचा हाच व्हिडिओ एकनाथ शिंदेंची अडचणी वाढू शकतात.
त्यावेळी शिंदेंनी बोललेलं प्रत्येक वाक्य एक पुरावा म्हणून कोर्टात सादर केला जाईल आणि हेच यातून सिद्ध होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ कोर्टात खरा पुरावा ठरेल का? शिंदेंनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतली आहे का? जर हा पुरावा कोर्टात सिद्ध झाल्यास शिंदे गटाचे आमदार अपात्र झाल्यास शिंदे गटातील आमदारांचे पुढचे राजकीय भवितव्य काय असणार? आपले मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.